कांचन या शब्दाचा अर्थ आहे सोनं. हिवाळ्यापासून उन्हाळ्यापर्यंत फुलणारा हा अस्सल भारतीय वृक्ष आहे. महाकवी कालिदासांनी सुद्धा ऋतुसंहारात कांचनाचं सुंदर वर्णन केलंय. मोठमोठ्या फांद्या असणारा, नवीन पालवी आली की फुलणारा आणि भरपूर मधुरस असलेला हा कोविदार म्हणजेच आपला कांचन. कांचन मध्य भारताच्या वनांमध्ये नैसर्गिकरित्या आढळतो. आता तो उद्यान वृक्ष म्हणून सर्वत्र लावला गेलाय. अंजन कांचन करवंदीच्या महाराष्ट्र देशा या महाराष्ट्र गीताच्या ओळीमधला हाच तो कांचन. बरेच लोक कांचन आणि आपट्याच्या झाडामध्ये कन्फ्यूज होतात, पण कांचन आणि आपटा ही दोन्ही वेगळी पण एकाच कुळातली झाडं आहेत. माझ्या अकाउंटवर तुम्हाला आपट्याचा व्हिडिओ बघायला मिळेल. कांचनाला हिंदीत कचनार म्हणतात. इंग्रजीत त्याला ऑर्किड ट्री आणि माउंटन एबोनी ही नावं आहेत. त्याचं बॉटनिकल नाव बौहिनिया वेरिगाटा असं आहे. खरं तर ऑर्किडशी याचा काही संबंध नाही, पण याची फुलं ऑर्किडसारखी दिसतात म्हणून त्याला हे नाव पडलंय. आमच्या मेळघाटच्या जंगलात पांढऱ्या रंगाची कांचनाची फुलं आहेत आणि त्यावर गुलाबी रेषा असतात. कांचनाच्या फुलांचे अनेक रंग असतात. गुलाबी, पांढरा, पिवळा, जांभळा, लालसर गुलाबी, एक गडद लाल गुलाबी रंगाचं कांचनसुद्धा असतं. त्याला रक्तकांचन असं म्हणतात. कांचनाची पानं उंटाच्या पायांच्या ठशांसारखी दिसतात. जांभळ्या गुलाबी फुलांच्या विशालकाय कांचनाच्या झाडांचे पानं, फुलं, कळ्या सगळ्यांची भाजी होते. काही लोक कांचनाच्या कळ्यांचं लोणचंसुद्धा बनवतात. कांचनाच्या सालीपासून तर त्याच्या पानापर्यंत प्रत्येक भागाचा आयुर्वेदात उपयोग केला जातो. कांचनाचं पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाचं झाड हे थोडं सात ते आठ फूट उंचच होतं. बाकी सगळे वृक्ष हे उंच होतात. याच्या बियांपासून याची रोपं खूप इझिली तयार होतात. रस्त्याच्या दुतर्फा लावायला हे झाडं इतर परदेशी झाडांपेक्षा खूप उत्तम आहेत. ही मी काढलेली कांचनाची काही चित्र.